टोल नाक्यावर टोल भरण्यासाठी तासनतास रांगेत राहणाऱ्या वाहनधारकांची सोय करण्यासाठी फास्टॅग यंत्रणा सुरू करण्यात आली. मात्र या यंत्रणेतही अनेक घोळ आणि त्रुटी आहेत. त्यामुळे फास्टॅगबद्दल नागरिकांच्या अनेक तक्रारी येत आहेत. या पार्श्वभूमीवर आता वाहनधारकांची फास्टॅगमधून सुटका होण्याचे संकेत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिले आहेत. त्यानुसार यापुढे जेवढा प्रवास होईल तितकाच टोल सॅटेलाइट प्रणालीद्वारे वाहनधारकाच्या बँक खात्यातून कापला जाणार आहे. त्यामुळे वाहनधारकांच्या वेळेची बचत होणार आहे. देशातील राष्ट्रीय महामार्गांवरील टोल वसुलीसाठी लवकरच सॅटेलाइटवर आधारित प्रणाली सुरू करण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. टोल वसुलीची सध्याची पद्धत रद्द करण्यात येणार आहे. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये नितीन गडकरी यांनी मार्च 2024 पासून महामार्गांवर टोल वसुलीची नवीन प्रणाली सुरू करण्यात येईल अशी घोषणा केली होती. त्यानंतर आज ट्विटरद्वारे त्यांनी याबाबतची सविस्तर माहिती दिली. त्यानुसार महामार्गावरून प्रवास केलेल्या अंतराएवढा टोल कर वाहनधारकांच्या बँक खात्यातून कापला जाणार आहे. या प्रणालीमुळे वाहनधारकांच्या वेळेबरोबरच इंधनाचीही बचत होणार आहे. लोकसभा निवडणुकीनंतर ही प्रणाली सुरू करण्याचा केंद्रीय रस्ते महामार्ग विभागाचा विचार आहे.